जय श्रीराम, स्वामी ओम. ज्या व्यक्ती आत्ता ज्यांचं प्रेमजीवन चालू आहे, आता हे म्हणजे प्रेमजीवन असं आहे की लग्नाच्या आधीचं आहे, लग्नाचा विचार आहे, चांगलं फ्रेंड सर्कल आहे का, म्हणजे एक अशी मैत्री आहे ती फक्त, तर त्या कंडिशनमध्ये आत्ताची एनर्जी काय आहे ते जरा पाहण्याचा प्रयत्न करूया. आत्ता कोणत्या रिलेशनमध्ये तुम्ही आहात, ते रिलेशन तुमचं कसं चाललेलं आहे पाहूयात आपण. तुमच्या रिलेशनविषयीची एनर्जी घेऊयात. आज काय एनर्जी आहे तुमची? The rainbow reviver, okay, the divine feminine, yin and yang. मस्त, खूपच छान. आज खूप दिवसांनी मी ही एनर्जी घेते, खूप छान energy. Forgiveness, <clears throat> resolving conflict, okay, abundance, life purpose. ठीक आहे. बॉटमला आले ल्युमिनॉसिटी. सांगते, आपण जर रिलेशनशिपमध्ये ती एनर्जी आता बघतोय, वायसे वर्सा दोन एनर्जी अशा आल्या आहेत. एक एनर्जी अशी आहे की खूप छान, आपण जे म्हणतो की शिवशक्ती, शिव आणि शक्ती असं आहे, असं नातं आहे, असं मिलन आहे, जे म्हणतो आपण की ब्रह्मांडानेच या गाठी बांधलेल्या आहेत. अतिशय सुंदर, प्रेमळ आणि काय म्हणतो निस्सीम, अगदी मनापासून अगदी प्रामाणिक प्रेम आहे, ती मैत्री आहे, असं नातं आहे. आणि या तुमच्या प्रेमामध्ये तुम्हाला असं जाणवत असेल की बरेच वेळा असे अनुभव येतात बरं का, जर तुम्ही लग्नाच्या बंधनात असताल किंवा त्याचा विचार करताय, आत्ता फक्त मैत्री आहे, आत्ता फक्त एकत्र आहात, जी काही आत्ता तुमची सिच्युएशन असेल, पण तुम्हाला हे जाणवलं असेल ज्यावेळेस तुमचा जोडीदार तो किंवा ती, वायसे वर्सा, आता व्हिडिओ कोण बघता आहे त्याच्यावर डिपेंड आहे, पण जर ती जोडीदार आपल्याला फेमिनाईनचीच एनर्जी अशी आलेली आहे, तर जे पुरुष व्यक्तिमत्व आहे की तुमच्या आयुष्यामध्ये एखादी स्त्री आलेली आहे, तर तुम्हाला नक्कीच असं जाणवलं असेल की त्या स्त्रीचं तुमच्या आयुष्यात आल्यानंतर, तिचं आगमन झाल्यानंतर एक प्रोग्रेस तुमच्या आयुष्यामध्ये झालेला आहे सगळ्या बाबतीत. आणि तो <clears throat> तुमच्या कामाच्या बाबतीत म्हणजे चांगल्या घटना घडत आहेत, सगळे छान चाललेलं आहे. जो काही तुमचा इन्कम आहे तो थोडासा कुठेतरी वाढला आहे, कुठेतरी बढती झाली आहे. म्हणजे ज्या जी काही तुमची परिस्थिती होती, जी काही स्थिती होती, त्याच्यापेक्षा थोडीशी लेवल तुमची आणखीन वरचढ वाढलेली आहे असं नक्की तुम्हाला अनुभव आलेला आहे. जर कोणाला असा अनुभव आलेला असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये तसं सांगताल तुम्ही. स्त्री व्यक्तिमत्व असं दिसतंय की जिच्या येण्याने, जिच्या साथीने तुमच्याबरोबर राहून तुम्हाला साथ देऊन तुमच्या दोघांच्याही आयुष्यात प्रोग्रेस होताना दिसतोय. जास्त करून जे जेंट्स लोक आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये खूप छान प्रोग्रेस होताना दिसतोय. ही एक एनर्जी आहे. दुसरी एनर्जी अशी आहे की बऱ्याच वेळेला असं होतं की माणूस त्या नात्यामध्ये वाहवत जातो. वाहवत जातो म्हणजे काय झालेलं आहे आणि हे कोणाच्या बाबतीत झालेलं आहे, तर हे स्त्री व्यक्तिमत्वाच्या बाबतीत झालेलं आहे. असं जास्त प्रमाण कम्पेअर केली तर जास्त असं दिसतंय, असं काही नाही आहे, ते पुरुष व्यक्तिमत्वसुद्धा असू शकतं. काय झालेलं आहे, तुम्ही अतिशय मनापासून प्रेम केलं, खूप साथ देता, म्हणजे समोरची व्यक्ती जे म्हणेल ते, जे म्हणेल तसं करायचं, ते करायचं, प्रत्येक गोष्ट हो ती करायची, त्या गोष्टीसाठी साथ द्यायची, असं तुमचं व्यक्तिमत्व आहे. पण त्याच्यामध्ये काय झालेलं आहे की जी कोणी जोडीदार असेल, मैत्रीण असेल, मित्र असेल, त्याच्यासाठी करता करता तुम्हाला नक्की काय हवं आहे, तुमचं एम काय, तुमचं ध्येय काय आहे, तुम्हाला आयुष्यामध्ये आणखीन काय करायचं आहे किंवा तुमच्या आवडीनिवडी काय आहेत, तुम्हाला काय हवं आहे याचा तुम्हाला विसर पडला आहे. तुम्ही कोणती गोष्ट केली पाहिजे, फक्त एवढंच एक रिलेशनशिप हेच जग आहे का, तर नाही. बाकीच्या गोष्टी खूप साऱ्या गोष्टी असतात, त्या महत्त्वाच्या आहेत, तरच आपलं आयुष्य पुढे चालतं. तर तिथे कुठेतरी दुर्लक्ष होताना दिसतंय, असं करू नका. ही एक एनर्जी आहे तुमच्या, म्हणजे थोडक्यात तुम्ही जर काही बिझनेस करत असाल, तुम्ही जर काही काम करत असाल, काही व्यक्ती आहेत की आत्ता तुमची स्टडी पण चालू आहे, म्हणजे काहीतरी तुम्ही शिकताय अजून, एखादी पदवी घेताय मोठी, प्लस काम, म्हणजे हे दोन्ही माइंडेड तुमचे चालू आहेत, पण त्याच्याकडे दुर्लक्ष होतंय आणि फक्त ह्या रिलेशनवर जास्त लक्ष केंद्रित झालं आहे. तर असं करू नका, तिथे मग नुकसान होताना दिसतंय. म्हणजे जे काही तुमचं स्वप्न आहे की मला हे बनायचं आहे, मला हे म्हणजे खरं स्वप्न तुमच्या आयुष्याचं ध्येय ते आहे, मला कोणीतरी बनायचं आहे, मला हे काम करायचं आहे, माझी एक स्वतःची इमेज पाहिजे, तर तिथे ह्या गोष्टींचा अडसर होताना दिसतोय. तर असं होऊन देऊ नका, वेळीच जागे व्हा. आणि एक नातं असं दिसतंय की काहीतरी दोघांमध्ये अनबन झालेली आहे, भांडणं झालेली आहे, तुम्हाला जाणवते काही गोष्टी तुमच्याकडून चुकल्यात, काही गोष्टी त्यांच्याकडून चुकल्यात आणि ज्यांच्याकडून ते चुकलेलं आहे त्याचा त्यांना मनस्ताप होतोय, पस्तावा होतोय. पण आता अशी सिच्युएशन अशी झालेली आहे ना, कळतंय की चूक झालेली आहे माझ्यातून, पण त्यांना असंही वाटतंय की म्हणजे मी कोणत्या तोंडाने तुमच्याकडे यावं, माफी मागावी, मी कसं म्हणावं की मी चुकलोय किंवा मी चुकली आहे. आज या 2-3 एनर्जी जास्त करून स्त्री व्यक्तिमत्वाच्याच दिसत आहेत. तुम्ही या भूमिकेमध्ये दिसताय की ठीक आहे, ज्याला आपण खरं प्रेम म्हणतो ना, ॲक्च्युअल आज ती पूर्ण एनर्जी आली आहे. आज अशी कुठलीच एनर्जी आलेली नाही आहे की काहीतरी म्हणजे त्याला आपण खरं प्रेम म्हणत नाही की काहीतरी हवं असतं, हव्यास असतो तो, फक्त एक दिखावा असतो, असं हे नातंच नाही आहे. अतिशय खरं प्रामाणिक प्रेम आहे तुमचं, त्याच्यामुळे तुम्ही त्यांना माफ करायला तयार आहात, सगळं विसरून जायला तयार आहात, क्षमाशील आहात. तर याच एनर्जीमध्ये राहा. शिवशक्ती आहे, तुम्ही दोघं एकत्र राहून जो काही आयुष्यामध्ये प्रोग्रेस दाखवते, जर तुम्ही एकटे राहिलात किंवा असं दुःखी कष्टी की नाही मग हे माझ्या हातून घडलं आहे, हे माझ्या हातून घडलं आहे, या एनर्जीमध्ये राहिलात तर मग थोडंफार नुकसान म्हणजे बराचसा काळ त्याच्यामध्ये जाताना दिसतोय की ज्याची काहीच आवश्यकता नाही आहे. आणि जर तुम्ही या नकारात्मक ऊर्जेमधून बाहेर पडलात तर नक्कीच तुमचा छान पुढे प्रोग्रेस होताना दिसतोय. एक गोष्ट आहे, ठीक आहे, ज्या गोष्टी घडल्या त्या गोष्टी सोडून द्या, त्या माफ करा, फक्त ती चूक आयुष्यामध्ये पुन्हा होणार नाही याची नक्की काळजी घ्या. खूप छान एनर्जी आहे, शिवशक्तीची एनर्जी आहे त्याच्यामध्ये. वा, स्वस्थ रहा, मस्त रहा, हसत रहा, लव you, सकारात्मक रहा.